akole विधानसभा मतदारसंघासाठी काल बुधवारी मतदान प्रक्रिया पार पडली. akole विधानसभा मतदारसंघ हा आदिवासी दुर्गम भागात दऱ्याखोऱ्यात विखुरलेला असल्यानं मतदानाची अंतिम टक्केवारी रात्री उशिरापर्यंत निवडणूक आयोगाकडून मिळू शकली नाही. मात्र निवडणूक आयोगानं आज अधिकृतरित्या मतदानाची टक्केवारी जाहीर केली असून akole विधानसभा मतदारसंघात एकाहत्तर पूर्णांक अठ्ठ्याण्णव टक्के इतकं मतदान झालंय. akole विधानसभा मतदारसंघातील नऊ उमेदवारांचे राजकीय भवितव्य मतदारांनी मतपेटीत कैद केलंय. त्यामुळं आता मतदारसंघातील सर्व जनतेचं लक्ष निकालाकडे लागून राहिलंय. akole विधानसभा मतदारसंघात अपक्ष उमेदवार वैभव पिचड, महाविकास आघाडीचे उमेदवार अमित भांगरे, महायुतीचे उमेदवार डॉक्टर किरण लहामटे यांच्यात मुख्य लढत झाली आहे. तर अपक्ष उमेदवार तथा ठाकर समाजाचे नेते मारुती मेंगाळ हेही सफरचंद चिन्ह घेऊन निवडणुकीला सामोरे गेले. सभापती मारुती मेंगाळ यांनाही मतदारसंघात मतदारांनी चौथ्या क्रमांकाची चांगली पसंती दिली असल्याची मतदारांमध्ये चर्चा आहे. तर शिवसेनेचे बंडखोर उमेदवार मधुकर तळपाडे यांनीही शिट्टी चिन्हावर निवडणूक लढवून आमदार आपणच होणार याची ग्वाही दिली आहे. मात्र akole टाइम्सच्या सर्वेक्षणात वैभव पिचड, किरण लहामटे, अमित भांगरे यांच्यात मुख्य लढत झाली असल्याचं दिसून आलंय. akole विधानसभा मतदारसंघात पहिल्यांदाच मतदार मतदानासाठी उत्स्फूर्तपणे उतरलेले दिसून आले. त्यामुळे मतदारसंघात मतदानाची टक्केवारी ही वाढली आहे. त्यामुळे मतदानाची वाढलेली टक्केवारी कोणाच्या पथ्यावर तर कोणाच्या तोट्यावर जाणार हे दोन दिवसातच स्पष्ट होणार आहे. akole मतदारसंघातील आढळाखोरे आदिवासी विभाग, मुळा विभाग, पठार भाग आणि प्रवरा पट्ट्यात मतदारांचा मोठा उत्साह दिसून आला. त्यामुळे सध्या तरी पिचड, भांगरे, लहामटे हे आपल्या विजयाचा दावा करतायत. मात्र मायबाप जनता कुणाला आपला मतदानरूपी आशीर्वाद देणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलंय. रात्री उशिरापर्यंत akole मतदारसंघातून निवडणूक विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी akole तहसील कार्यालयात मतपेट्या घेऊन येत होते. यावेळी akole तहसील परिसराला निवडणूक विभागाचे अधिकारी, कर्मचारी, पोलीस, होमगार्ड, सैन्य दलातील जवान, शिक्षक यांच्या गर्दीनं जत्रेचं स्वरूप प्राप्त झालं होतं. सध्या सर्व मतदान पेट्या स्ट्रॉंग रूममध्ये पोलीस निगराणीखाली सुरक्षित ठेवण्यात आल्यात. या मतपेट्यांमध्ये सर्व उमेदवारांचे राजकीय भवितव्य कैद झाले आहे. akole टाइम्ससाठी अमोल शिर्के यांचा हा रिपोर्ट.
खास लाडक्या बहिणींसाठी दररोज जिंका एक नाही तर चक्क दोन पैठणी मोफत. दीपावली धमाका ऑफर. एक साडी खरेदी करा आणि एक मिळवा अगदी मोफत. खरेदी करा आज व पैसे द्या थेट सहा महिन्यांनी. ई एम आय सुविधा उपलब्ध. दोनशे बक्षिसांचा भव्य लकी ड्रॉ उत्सव. तर वाट कसली बघताय? आजच आमच्या शोरूमला भेट द्या आणि खात्री करा व खरेदीचा मनमुराद आनंद लुटा आमच्यासोबत. आमची वैशिष्ट्य: वाजवी दर, उत्तम दर्जा, विनम्र व तत्पर सेवा, होलसेल दरात रिटेल विक्री, स्वतंत्र मेन्सवेअर, मुलामुलींच्या फॅन्सी ड्रेसच्या असंख्य व्हरायटीज. आमचा पत्ता: शाखा नंबर एक, Shri Swami Samarth cloth and matching centre, Agasti complex, दुसरा मजला, बाजार तळा शेजारी, के जी रोड, akole. शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, akole, तालुका akole, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस किंवा चौऱ्याण्णव तेवीस अडतीस त्र्याऐंशी साठ.